नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मंगळवार, तर उद्या आहे हरितालिका व्रत. आता हरितालिका हे जे व्रत आहे तर महिला म्हणा किंवा मुली म्हणा, आता महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी याचा उपवास करत असतात, हरितालिकेचं व्रत करत असतात. आणि मुली ज्या आहेत तर मग आपल्याला जो वर मिळणार आहे तर तो चांगला वर मिळावा म्हणून यासाठी मग हे व्रत केलं जातं. तर मग आता हे जे व्रत करत असतात तर त्यावेळेस मग त्या व्रतामध्ये बरेच नियम वगैरे आहेत, अटी वगैरे आहेत, तर त्या तर आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. तर आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ही जी कथा आहे तर हरितालिका व्रत आपण उपवास केला दिवसभर, आपण जर ही कथा ऐकली नाही तर मग त्या व्रताचं आपल्याला फळ मिळत नाही आणि ते व्रत पूर्ण होत नाही. म्हणून मग आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये ही जी कथा आहे तर हरितालिका कथा कशा पद्धतीची आहे तर ती आपण बघणार आहोत. तर आता कैलास पर्वतावर उमा महेश्वर बसले होते. तेव्हा मग पार्वतीने विचारले, हे महेश्वरा, मी असे कोणते व्रत केले की ज्यामुळे आपण मला पती म्हणून मिळालात? ते ऐकून महेश्वर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असे एक उत्तम श्रेष्ठ व्रत मी तुला सांगतो, ते ऐक. ज्या व्रताने तुला माझे अर्धासन मिळाले ते परममंगल व्रत सर्व पुराणांचे व वेदांचे रहस्य आहे, सर्व व्रतात श्रेष्ठ आहे. भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी हे व्रत केले असता सर्व मनोरथ पूर्ण होतात. तू हे व्रत पूर्वी हिमालयावर केले आहेस. पार्वती म्हणाली, हे महेश्वरा, सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत मी कसे केले ते मला आपणांकडून ऐकायचं आहे. यावर शिवशंकर म्हणाले, या पृथ्वीवर हिमाचल या सुंदर आनंददायक पर्वतावर तू मोठे उत्कृष्ट तप केलेस. तुझे ते उग्र तप पाहून तुझे वडील हिमवान चिंताग्रस्त बनले. ते अत्यंत दुःखी झाले. आपली ही लाडकी लेक कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. तेव्हा नारद मुनी आकाशमार्गाने तिथे आले. हिमवानाने मोठ्या आनंदाने नारद मुनींचा आदर सत्कार केला. हे मुनिश्रेष्ठ, माझे भाग्य उदयास आले असावे म्हणून आपले येथे येणे झाले असावे असे मला वाटते. आपण कोणता हेतू मनात धरून आला आहात ते सांगा. हिमवानाने विचारले, हे गिरिराजा, भगवान विष्णूंनी मला आपणांकडे पाठविले आहे. स्त्रियांत रत्नभूत अशी तुझी कन्या योग्य पुरुषाला देणे आवश्यक आहे. वासुदेवासारखा तुझा दुसरा वर कुणीच नाही, म्हणून तू आपली कन्या वासुदेवाला द्यावीस असे मला वाटते. हिमवान नारदाचे ते बोलणे ऐकून म्हणाले, वासुदेव स्वतः माझी कन्या मागतो आणि आपणही तसे करावे म्हणता तर मला तसे करायलाच हवे. नंतर नारद मुनी श्रीविष्णूंकडे गेले. म्हणाले, भगवान, मी तुझा विवाह निश्चित करून आलो.
हिमवानानेही मोठ्या आनंदाने तुला सांगितले की तुला श्रीविष्णूला देण्याचे मी निश्चित केले तेव्हा तू अत्यंत दुःखी बनलीस. तशीच आपल्या सखीच्या घरी गेलीस. तुला पाहून सखीने विचारले, तू अशी कष्टी का, काय झाले? यावर तू म्हणालीस, महादेवाला पती करावे असा माझा निश्चय आहे, पण माझ्या पित्याने दुसरेच ठरविले आहे. आता मी काय करू? यावर तुझी सखी म्हणाली, तुझ्या पित्याला माहीत नसलेल्या अशा प्रदेशात आपण जाऊ या. त्याप्रमाणे तुम्ही दोघींनी विचार केला. त्या सखीने तुला मोठ्या अरण्यात नेले. इकडे तुझा पिता तुझा सर्वत्र शोध सुरू लागला. तो मनात म्हणू लागला, माझी मुलगी विष्णूला देण्याचे मी नारद मुनीजवळ कबूल केले होते. आता त्यांना मी काय सांगू? तो तुला शोधण्याकरता एका अरण्यातून दुसऱ्या अरण्यात फिरू लागला. एका घोर अरण्यात रम्य नदीकाठी असलेल्या मोठ्या गुहेत तू तुझ्या सखीसह प्रवेश केलास. अन्न पाणी सर्व वर्ज्य केलेस. भाद्रपद मासातील शुक्ल तृतीयेच्या दिवशी हस्त नक्षत्रावर तू तुझ्या सखीसह वाळूचे लिंग स्थापन माझे मनोभावे पूजन केलेस. तू माझे स्तुती गीत गायलेस, जागरण केलेस. तुझ्या या व्रताच्या प्रभावाने माझे आसन हलले. तू जिथे तुझ्या सखीसह व्रत करीत बसली होतीस तिथे मी आलो आणि म्हणालो, हे देवी, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा असलेला कोणताही वर तू माझ्याकडे माग. तेव्हा तू म्हणालीस की, हे देवा महेश्वरा, तू जर माझ्यावर प्रसन्न झाला आहेस तर तूच माझा पती हो. तुझे उद्गार ऐकून हे फार चांगले आहे असे म्हणून मी कैलास पर्वतावर आलो. नंतर तू प्रातःकाल होताच उत्तरपूजा करून तुझ्या सखीसहित आरंभिलेल्या व्रताचे पारणे तिथेच केलेस. हिमवान तुझा शोध करीत त्या घनघोर अरण्यात आला. त्याने तुला सखीसह पाहिले. तो तुमच्याजवळ आला व म्हणाला, या अरण्यात तू का येऊन राहिलीस? आधी घरी चल. हिमवानाचा हा प्रश्न ऐकून तू म्हणालीस, पिताश्री, तुम्ही माझा विवाह शंकराशी कराल असे मला वाटले होते, परंतु तुम्ही पूर्वी केलेला विचार बदललात म्हणून मी या वनात आले. तुम्ही जर मला शिवशंकराला अर्पण करणार असाल तरच मी घरी येईन, नाही तर इथेच राहीन. मी तसा निश्चय केला आहे. तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी सर्व करीन असे आश्वासन देऊन हिमवानाने सखीसहित तुला घरी नेले. पुढे तुझ्या पित्याने यथाविधी विवाह करून तुला मला अर्पण केले. देवी, तू जे व्रत आचरलेस त्याच्या प्रभावाने तुला सौभाग्य मिळाले. हे देवी, हे सर्वोत्तम व्रत मी अद्याप कोणालाच सांगितलेले नाही. आणि म्हणजे सखी, तिने तुझे हरण करून तुला दूर अरण्यात नेले, म्हणून या व्रताला हरितालिका असे नाव पडले. शिवशंकराचे हे उद्गार ऐकून पार्वती म्हणाली, प्रभू, या व्रताचा पूजाविधी मला कृपा करून सांगा. या व्रतापासून काय फळ मिळते आणि हे व्रत कोणी करावे तेही मला सांगा. पार्वतीचा हा प्रश्न ऐकून शिवशंकर म्हणाले, हे देवी, हरितालिका व्रत हे सौभाग्यदायक आहे. ज्या स्त्रियांना सौभाग्य हवे असेल त्यांनी हे व्रत करावे. केळीच्या खांबांनी तोरण लावून मखर करावे. मग छत लावावे. ते निरनिराळ्या रंगाच्या उत्तम पट्टवस्त्रांनी सुशोभित करावे. नंतर ते मखर चंदनाने सुगंधित करावे. त्या पूजेच्या ठिकाणी मंगलवाद्यांचा गजर करावा आणि सखीसहित तुझी मूर्ती व माझे वाळूचे शिवलिंग करून गंधपुष्पे, धूपदीप, फळे इत्यादी उपचारांनी पूजन करावे. नैवेद्य अर्पण करावा. रात्री जागरण करावे. देवी पार्वती या मंत्रांनी म्हणजेच की शिवशंकराचे जे मंत्र आहेत, नमः शिवाय, शांताय, पंचवक्राय, शूलिने असे जे बरेच वृत्त आहेत, तर त्या वृत्तात म्हणजेच की मंत्र आहेत, तर ते मंत्र मग म्हणावे. सखीसहित तुझी आणि माझी पूजा करावी. नंतर श्री हरितालिका कथा पठण करावी. हे व्रत यथाविधी केले असता सर्व पापांपासून मुक्त होऊन सप्तजन्मापर्यंत राज्य मिळून सौभाग्याची वृद्धी होते. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणास वायनदान करावे. नंतर पारणे करावे. हे पार्वती, याप्रमाणे जी स्त्री हे व्रत करील ती तुझ्यासारखी आपल्या पतीसह रममाण होईल. इहलोकी अनेक सुखे, ऐश्वर्य, वैभव उपभोगून अंती शिवाचे सायुज्य तिला प्राप्त होईल. हजारो अश्वमेध आणि शेकडो वाजपेय यज्ञ केल्याने जे पुण्य व फळ प्राप्त व्हायचे ते या कथा श्रवण पठणाने योगाने प्राप्त होते. हे देवी, याप्रमाणे मी हे उत्तम श्रेष्ठ व्रत तुला निवेदन केले. या व्रताच्या आचरणाने कोट्यावधी यज्ञ केल्याचे फळ प्राप्त होते. म्हणून मग ही जी कथा आहे तर ही कथा इथेच संपली. तर मग ही कथा महिलांनी आवर्जून पूर्णपणे ऐकावी. ज्यांनी उपवास केला किंवा जरी उपवास नाही केला तरी पण ही कथा ऐकणे जास्त महत्त्वाचे आहे. आपण उपवास केला आणि मग कथा ऐकली नाही तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.